नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानामध्ये राजकारणाची दिशा बदलणार की काय असं वारं व्हायला लागलेलं आहे. इम्रान खान तर तुरुंगामध्ये आहेत. जे काही निवडून आलेलं सरकार आहे त्यांच्या त्यांच्या निवडणुका आणि त्या औचित्यपूर्ण होत्या असं आजपर्यंत म्हटलं जातं, जे इम्रान खाननी बिलकुल आजपर्यंत मान्य केलेलं नाहीये. परंतु ते सरकार तर नीट चाललंय. मग तुम्ही मला विचाराल की ही तुम्ही कल्पना आणलीत कुठून की तिथे काही सत्तेमध्ये बदल होऊ शकतोय, बदलाचं वारं वाहत आहे. काही गोष्टी घडलेल्या आहेत मित्रांनो आणि त्या आपल्याला बघण्याची गरज आहे, कारण पाकिस्तान आपलं शेजारी राष्ट्र आहे. जशा बांगलादेशमधल्या घटना ह्या थेट आपल्यावरती परिणाम करत असतात, तशाच पाकिस्तानमधल्या घटना सुद्धा आपल्यावरती थेट परिणाम करत असतात. आणि म्हणून पाकिस्तानचं राजकारण जे आहे ते सध्या ढवळून निघालेलं आहे. मी एक जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये बलूच लिबरेशन आर्मीनी केलेले हल्ले आणि त्याची दिशा नेमकी काय आहे ह्याच्यावरती बोलले मी होते. परंतु त्याही पेक्षा जास्त जे अंतर्गत राजकारण आहे त्यांचं, त्याच्यात सुद्धा अनेक गडद बदल होताना दिसत आहेत. खैबर पख्तूनवाचे जे चीफ मिनिस्टर आहेत अली अमीन गंडेपार यांनी एक सभा घेतली आणि त्याच्यामध्ये इस्लामाबादमध्ये सभा घेतली, जिथे प्रचंड मोठ्या जनसंख्येने लोक उपस्थित होते तिथे. आणि तिथे त्यांनी अशी घोषणा केली की येत्या दोन आठवड्यामध्ये सरकारनी, कोर्टानी जे कोणी जबाबदार असतील त्याच्यासाठी इम्रान खान यांची बिनशर्त सुटका करावी तुरुंगामधून, आणि जर का अशी सुटका झाली नाही तर आम्ही त्यांना सोडू. आता हे ते स्वतः खैबर पख्तूनवाचे चीफ मिनिस्टर आहेत आणि त्यांनी सांगितलं की मी लाहोरमध्ये जाईन, अडाळा जेलमधून इम्रान खान यांची आम्ही सुटका करू. तेव्हा पंजाब प्रांताच्या जे त्यांचे तिकडचे जे चीफ मिनिस्टर आहेत त्यांच्यासाठी एक मोठं आव्हान त्यांनी दिलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि हे नेमकं कुठल्या मार्गाने इम्रान खानला सोडवणार आणि कशा प्रकारे हे सगळं करणार ह्याचे मोठं तपशील त्यांनी दिले नाहीत, ते सगळे गुलदस्तात आहे. ही मीटिंग झाल्यानंतर अर्थातच एक खळबळ उडाली आणि पाकिस्तानमध्ये अली अमीन साहेब कुठे गायब झाले कळेना, काही तास त्यांचा कुठेही सुगावा लागला नाही, त्यांना कुठूनही संपर्क साधणं हे मुश्किल झालेलं होतं. त्याच्याही बातम्या आल्या की अली अमीन हे बेपत्ता आहेत.
त्याच्यामुळे सुद्धा एक रहस्य वाढलं आणि अखेर ते खैबर पख्तूनख्वामध्ये आपल्या मुख्यमंत्री निवासस्थानामध्ये पोचल्यानंतर त्यांनी जाहीर केलं की मी इथे पोचलेला आहे. त्या पाकिस्तानची एकंदर जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बघता यांनी जे अली अमीन यांनी जे विधान केलं की आम्ही इम्रान खानला सोडवू आणि त्याला लोकांचा पाठिंबा मिळाला, ही फार मोठी गोष्ट आहे. या घटना जेव्हा घडत असतात त्याच वेळेला दुसऱ्या बाजूनी जनरल जी डी बक्षी साहेब यांनी एका व्हिडिओमध्ये असा उल्लेख केला की जनरल बाजवा जे देशाबाहेर राहत होते त्यांना काही निमित्ताने देशामध्ये बोलवण्यात आलं आणि आल्यानंतर त्यांना आता नजरकैदेत ठेवलं गेलेलं आहे. ही सुद्धा एक अत्यंत मी म्हणेन चिंताजनक घटना तिकडे घडताना दिसते आहे. एकंदरीतच इम्रान खान यांच्या सोबत काम केलेले जे लोक होते त्याच्यामध्ये बाजवा होते, त्याच्यानंतर फैज होते आणि स्वतः इम्रान खान, याच्यापैकी फैज आणि इम्रान यांना तुरुंगात डांबण्यात आलेला आहे. तर बाजवा हे आता नजरकैदेमध्ये पहिल्यांदा एका लष्कर प्रमुखाला, ते माजी असले तरी सुद्धा त्यांना अशा प्रकारे नजरकैदेत ठेवणं ही गोष्ट जी आहे ती पहिल्यांदा घडताना आपण बघतो आहोत. संपूर्ण ह्या सगळा घटनाक्रम जो आहे तो बघितला तर फैज यांच्या विरोधामध्ये कुठून ना कुठून तरी त्यांच्यावरती अत्यंत गंभीर आरोप केले गेलेले आहेत आणि त्यांच्यावर आता काही खुनाचे आरोप सुद्धा, मला वाटतं अर्शद जे आहेत त्यांच्या निमित्ताने त्यांच्यावरती त्यांच्या खुनाचे आरोप झालेले आहेत. आणि आता तिथे एक वावडा म्हणून जे राजकारणी आहेत त्यांनी अशी धमकी दिलेली आहे की माझ्याकडे एक ऑडिओ टेप आहे आणि त्याच्यामध्ये खुद्द फैज यांनी या खुनासाठी कशा प्रकारचे आदेश दिले ह्याच्यावरती या वावडा फैसल वावडा जे आहेत त्यांनी बोलून दाखवलं. अर्शद शरीफ यांची मर्डर केस जी आहे ज्याच्यामध्ये फैज यांचं नाव घेतलं जातंय. तेव्हा एक प्रकारे तुम्ही बघाल तर अजून सुद्धा जमिनीवरती इम्रान खान यांची जी पूर्ण टीम आहे ती एक प्रकारे सावटामध्ये आहे. त्यांच्यावरचं जे संकट आहे ते कुठूनही कमी झालेलं तुम्हाला दिसत नाही. आणि मग असं असेल त्यावेळेला हे सगळं घडणार कसं असा तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल. पण सुरुवात कुठून झाली तुम्हाला आठवत असेल, ज्या वेळेला इम्रान खान यांच्या पार्टीमधले काही त्यांचे जे आपल्या टर्म्स मध्ये म्हणायचं तर खासदार त्यांच्या नॅशनल लेजिस्लेटिव्ह असेंब्लीचे जे काही सभासद होते पीटीआयचे त्यांना फोडण्यात आलं. इम्रान खानचं सरकार अल्पमतामध्ये गेलं. त्यानंतर नवीन सह सरकार स्थापन करण्यात आलं, त्यांना त्या लोकांनी समर्थन दिलं आणि मग हे समर्थन असलेलं सरकार जे आहे त्यांनी जवळजवळ एक ते दीड वर्ष कारभार केला. त्यानंतर ज्या निवडणुका घेतल्या गेल्या त्याच्यामध्ये इम्रान खान यांना निवडणूक लढवता आली नाही, त्यांच्या पक्षाला सुद्धा निवडता आली नाही. अपक्ष म्हणून त्यांचे लोक उभे राहिले आणि ते जिंकून आले. हा पाकिस्तानमध्ये घडलेला सगळा इतिहास आहे. आणि हे सगळं का घडलं, इम्रान खानना आपली खुर्ची का गमवावी लागली, ह्याच्यासाठी इम्रान खाननी अमेरिकेवरती अत्यंत गंभीर आरोप केलेले होते रेजिम चेंजचे. जे आज आपण बांगलादेशमध्ये बघतो आहोत की शेख हसीना वाजेद यांना खुर्ची सोडावी लागली आणि तिथे अमेरिकेचं एक बाहुलं येऊन बसलं. तशाच पद्धतीचे आरोप इम्रान खान करत होते. इम्रान खान यांनी आपली जी परदेश नीती आहे ती असं म्हणतात की ज्या प्रकारे चालवलेली होती ती अमेरिकेला पसंत नव्हती. त्यांनी चीनशी आपले संबंध सुधारण्याचे प्रयत्न केले, त्यांनी रशियाशी संबंध सुधारण्याचे प्रयत्न केले. दुर्दैवाची गोष्ट ही की इम्रान खान जेव्हा रशियाच्या दौऱ्यावर होते त्याच दिवशी युक्रेनवरती रशियाने हल्ला केला आणि ही जी बाब आहे त्याच्यामुळे इम्रान खान थोडेसे बदनाम झाले. आणि यानंतर अमेरिकन ते जे रेजिम चेंज वाले लोक आहेत, डोनाल्ड लू असतील, व्हिक्टोरिया न्यूलंड असतील, या सगळ्यांनी एकंदरीतच इम्रान खानचं तुम्हाला निवेदन आठवत असेल की पाकिस्तानचे अमेरिकेमधले असले जे राजदूत आहेत त्यांना एक अधिकारी जाऊन भेटला आणि त्यांनी इम्रान खाननी सत्ता सोडावी अशा संदर्भामध्ये तिथे विधान केलेलं होतं. शेख हसीना वाजेद यांनी सुद्धा असंच काहीसं विधान केलं होतं. आठवत आहे ना, एक गोरा आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सेंट मार्टिन बेटाचा ताबा आम्हाला द्या, मग तुम्ही तुम्ही निवडून याल याची आम्ही तजवीज करू, परंतु तुम्ही याला जर का विरोध केला तर मात्र तुम्ही देशाच्या सर्वोच्च स्थानी राहू शकणार नाही. हे जे संभाषण होतं हे शेख हसीना वाजेदनी जसं सांगितलं तशाच पद्धतीचा आरोप इम्रान खान यांनी त्यावेळेला केलेला होता आणि त्यांनी रेजिम चेंज ऑपरेशन याला दुजोरा दिलेला होता. तेव्हा अशा पद्धतीने अमेरिकेचा विश्वास गमावलेले इम्रान खान हे अखेर सत्तेतून बाहेर पडले. इतकंच नाही तर लष्करशाहीने तिथल्या त्यांना जवळजवळ शे दोनशे केसेस त्यांच्यावर घातलेल्या आहेत आणि त्याच्यामधल्या काही गुन्हेगारी स्वरूपाच्या केसेस आहेत, त्याच्यासाठी त्यांना कदाचित जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, मृत्यूदंडाची शिक्षा होऊ शकते, काहीही होऊ शकतं. एक गोष्ट आहे मात्र की हा सगळा नाटक ज्यावेळी चालू होता आणि अगदी इम्रान खान यांना अटक केली गेली त्याच्यानंतर मला असं वाटलं होतं की एक सुखवस्तू आयुष्य लढलेला हा नेता आहे, तो काही असा रूट्स मधून आलेला नाही, परंतु अत्यंत लोकप्रिय मात्र जरूर आहे. परंतु ह्याला तुरुंगासारखं अत्यंत कठोर परिश्रमाचं जे जीवन आहे ते हा माणूस कसा सहन करू शकेल आणि मग हा कदाचित कुठेतरी तडजोड करेल आणि यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल असं मलाही प्रामाणिकपणे वाटलं होतं. पण इम्रान खान यांनी माझी अपेक्षा जी आहे ती पोल ठरवली आणि त्यांनी अत्यंत चिवटपणे चिकाटीने लष्करशाहीशी झुंज देण्याचा आपला उद्योग जो आहे तो पुढे चालू ठेवलेला आहे. आज तर त्यांच्या ज्या पत्नी बुशरा बीबी ह्या सुद्धा जवळपास अटकेत आहेत असं आपण म्हणू शकतो, पण तरी सुद्धा त्यांनी कुठलंही दडपण आपल्या भूमिकेवर किंवा आपल्या वागण्यावरती येऊ दिलेलं आपण बघितलेलं नाहीये. एक न्यायसंस्था त्यांच्या बाजूला आहे का नाही, पोलीस यंत्रणा आहे का नाही, खुद्द सरकार विरोधात आहे, I S I विरोधात आहे, लष्करशाही विरोधात आहे, इतकं असून सुद्धा इम्रान आज झगडा देत आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. पण त्याही पेक्षा मोठी गोष्ट मी मानते ती ही की इम्रान खानच्या मागे पाकिस्तानची जनता ठामपणे उभी आहे, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण आज सत्तेवरती असलेला जो राजकीय पक्ष आहे किंवा लष्करशाही आहे ह्यांच्यावरती जनतेचा विश्वास नाही हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. अर्थात ते आपल्या बळानी तिकडे सत्तेवरती आहेत ह्याच्यात प्रत्यवाय नाही. ही सगळी परिस्थिती जी आहे ही बदलायची तर नेमकं काय होणार हा तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल. तेव्हा सध्या मित्रांनो काही बातम्या येत आहेत आणि त्या बातम्यांपैकी एक बातमी अशी सांगितली गेली की आसिम मुनीर यांना अमेरिकेने टिप्स दिलेल्या आहेत की तुम्ही आता आपलं पद सोडावं म्हणून. लक्षात घ्या तुम्ही, आसिम मुनीर यांना अमेरिकन सूत्रांनी पद सोडा म्हणून सांगण्यात आलेलं आहे. ही एक उडत उडत आलेली बातमी आहे, तिच्याबद्दलचा आधार माझ्याकडे काही नाही, त्यामुळे मी त्याबद्दल फार खोलामध्ये विचार करत नाही. पण दुसरी एक जी बातमी आलेली आहे ती टाइम्स ऑफ इस्रायलमध्ये एक कॉलम लिहिला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की इम्रान खान यांना लवकरात लवकर सत्तेवर आणण्याचे प्रयत्न इस्रायलनी करावेत.
असा त्या एकंदर लेखाचा आशय आहे, ज्याला आपण म्हणू. आता इस्रायलनी इम्रान खान यांना सत्तेवर आणायचे प्रयत्न करायचे म्हणजे नेमकं काय आहे आणि ह्याची राजकारणाची दिशा खरोखरच बदलते आहे का, हा प्रश्न येतो. तुम्हाला परत एकदा आपण अमेरिकन निवडणुकांच्या पार्श्वभूमीचा विचार केल्याशिवाय हा सगळा विषय कळणं अत्यंत कठीण आहे. निवडणूक आलेली आहे, कमला हॅरिस तोंड देता आहेत त्या सगळ्याला, बायडेन मागे गेलेले आहेत, परंतु बायडेनची जी धोरणं आहेत त्यांचं सगळं वजन हे आज कमला हॅरिस यांच्या डोक्यावर पडलेलं आहे आणि कुठेतरी एक खूप मोठा दडपण अमेरिकन राजकारणामध्ये आहे की कसंही करा पण इस्रायलचं जे गाझावरचं जे आक्रमण आहे ते कुठल्याही परिस्थितीत थांबवा. दुसऱ्या बाजूला इस्रायल काही थांबायला तयार नाहीये आणि सगळे जे ओलीस आहेत ते ओलीस आपल्या ताब्यात येईपर्यंत शस्त्रास्त्र खाली ठेवायला इस्रायल तयार नाही, ही वस्तुस्थिती आहे. अमेरिकेने अनेक प्रकारे मध्यस्थी करण्याचे प्रयत्न केले परंतु त्याला यश आलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये जे काही मुद्दे मांडले जातात त्याच्यामध्ये कयास असा आहे की इस्रायल सतत हेच सांगतं की तुम्ही अब्राहम अकॉर्ड जे आहेत ते चार का पाच मध्य पूर्वेतल्या लोक देशांनी आमच्याशी केले, इतर लोकांनी अजून करार सुद्धा केलेले नाही. तेव्हा हा जो आम्ही ऑफेन्सिव्ह घेतलेला आहे तो आम्ही मागे कसा घेणार? गंमत अशी आहे की तो जो इनिशिएटिव्ह आहे, आक्रमक जो इस्रायलचा पवित्रा आहे तो पवित्रा त्यांनी संपवावा, त्यांनी आक्रमण थांबवावं म्हणून डेमोक्रॅट पक्षाच्या गळ्याशी गोष्टी आलेल्या आहेत. तेव्हा कसंही करून इस्रायलला पटवायचं असेल तर मग त्यांच्या बाजूनी चांगलं बोलणारे अधिकाधिक मुस्लिम देश उभे राहिले पाहिजे, ही डेमोक्रॅट पक्षाची मजबुरी आहे. आणि मग ही मजबुरी जी आहे ती वापरायची जर का असेल, लक्षात घ्या, ती जर का वापरायची असेल तर इस्रायलला पाकिस्तानची गरज लागू शकते. आता कल्पना करा तुम्ही की इम्रान खानला परत आणण्याचा काय प्रकार आहे. तर इम्रान खानची जी पहिली पत्नी आहे जेमिमा खान, या मूळच्या गोल्डस्मिथ घराण्यातल्या आहेत आणि मग त्यांचा जन्म त्या घराण्याचा म्हणजे त्या ज्यू आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ते मात्र ज्यू अत्यंत कर्मठ इस्रायलवादी आहेत. तेव्हा त्यांच्या मार्फत इम्रान खान यांना काही टिप्स मिळालेल्या आहेत अशी ही बातमी आहे. आणि इम्रान खान यांनी ज्या प्रकारे, लक्षात घ्या तुम्ही, तेव्हा अमेरिकेचा आरोप काय होता? तेव्हा अमेरिकेचा आरोप होता की यांचं परराष्ट्र धोरण जे आहे ते एका कलरचं आहे आणि म्हणून त्यांना सत्ता सोडायला लागली. आता टाइम्स ऑफ इस्रायलचा हा लेख असा म्हणतो की इम्रान खान यांचं परराष्ट्र धोरण प्रॅग्मॅटिक होतं, व्यवहार्य होतं आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीच्या पावलं उचलण्याचा प्रयत्न केलेला होता तो स्पृहणीय होता. इम्रान खान यांचं परराष्ट्र धोरण ह्याचा अर्थ असा की इम्रान खाननी तेव्हा लष्कराला धाब्यावर बसवलं होतं आणि एक राजकीय नेतृत्व म्हणून काही निर्णय घेण्याचा प्रयत्न केलेला होता. ही बाब आपल्याला विसरता येत नाही. परंतु टाइम्स ऑफ इस्रायल मात्र इम्रान खान जर सत्तेवरती आले तर ते इस्रायलशी चांगले संबंध प्रस्थापित करतील अशी आशा दाखवतो आहे. इम्रान खान यांचा तुम्ही जर का इतिहास बघितला तर त्यांनी कधीही असं म्हटलेलं नाहीये की पॅलेस्टाईनचा प्रश्नच नाहीये. त्यांनी हेच म्हटलेलं आहे की पॅलेस्टाईनच्या लोकांचा प्रश्न हा वाजवी आहे, तो सोडवला गेला पाहिजे. परंतु त्यांनी कुठेही इस्रायलवरती कडवी टीका केलेली दिसत नाही असं टाइम्स ऑफ इस्रायलचं म्हणणं आहे. तेव्हा जिथे जिथे इस्रायल आग्रही आहे तिथे तिथे तो अमेरिकन धोरणावरती छाप पाडू शकतो आणि इस्रायलनी छाप पाडली अशा प्रकारे तर मग पाकिस्तानच्या राजकारणामध्ये वेगळं वारं वाहायला सुरुवात होऊ शकते. तेव्हा प्रयत्न कुठून चालू झालेत बघा. प्रयत्न हे इस्रायलच्या बाजूने इम्रान खान यांची पहिली पत्नी ज्यू, तिच्या घराण्यामधले जे इस्रायलवादी लोक आहेत त्यांच्यातर्फे इम्रानपर्यंत पोचायचं आणि त्यांना कसंही करून परत सत्तेमध्ये आणायचं, हे जे प्रयत्न चालू झालेले आहेत त्याचा एकंदर गोषवारा टाइम्स ऑफ इस्रायलच्या त्या लेखामध्ये दिलेला आहे. ह्याला पदर जो आहे मित्रांनो तो अर्थात भारताचा सुद्धा आहे, हे तुम्हाला विसरता येणार नाही. कारण आज जर का भारताला इम्रान खान सारखा तिथे पंतप्रधान असेल आणि त्यांनी दहशतवादाच्या विरोधात सुद्धा, कारण लक्षात ठेवा तुम्ही की इम्रान खान आणि खैबर पख्तूनख्वा तिथे झालेले जे टीटीपी फैजवरती हाच आरोप केला जातो की त्याच्यामुळे टीटीपी परत उभी राहिली तिथे आणि अफगाणिस्तानमधून आलेल्या तालिबानांना सुद्धा आश्रय मिळाला, हे सगळे आरोप फैजवरती केले जातात, हे तुम्हाला आठवत असेल. माझे काही जुने व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा. असं एक अतिशय गुंतागुंतीचं असं पिक्चर, चित्र आपल्या डोळ्यासमोर आता उभं राहतंय आणि ह्या सगळ्यामधून टाइम्स ऑफ इस्रायल काय म्हणतो सोडून द्या, गोषवारा एवढाच घ्यायचा की आज इम्रान खान सत्तेत असतील तर मध्य पूर्वेच्या राजकारणामध्ये काही पावलं पडू शकतात अशी भूमिका टाइम्स ऑफ इस्रायल घेतो आहे आणि त्याला काही महत्व आहे असं मला वाटतं, कारण त्याला जोडून पाकिस्तानमध्येही काही घटना, हे जे अली अमीनचं मी वक्तव्य सांगितलं तुम्हाला ते एक आहे. पाकिस्तानमधले एक मोठे टीकाकार आहेत राजकीय विश्लेषक नजम सेठी, त्यांनीही सामा टीव्हीच्या एक एका वृत्त निवेदिकेला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी इम्रान खान यांच्या राजकारणाचा पूर्ण उहापोह केला आणि हे सगळं घडून यायचं. त्यांनी काही टाइम्स ऑफ इस्रायलच्या लेखाचा संदर्भ दिला असं नाही, परंतु इम्रान खान हे सगळं प्रकरण जे आहे हे महत्वाचं आहे, कारण पाकिस्ताननी जर का इस्रायलशी संबंध सुधारायचे म्हटले तर पाकिस्तानची जनता अशा पंतप्रधानाच्या विरोधामध्ये बंड करून उठेल हे लक्षात ठेवा. तेव्हा जनतेला पटवू शकणारा नेता हा तिथे सत्तेवरती आवश्यक आहे. नाहीतर काय, आज शहबाज शरीफ यांचे कान पिरगळले, आसिम मुनीर यांचे कान पिरगळले तर पाकिस्तान चांगली संबंध ठेवायला तयार होणार नाही असं नाही, परंतु ह्यांची ही क्षमता नाहीये की तिथे जी पूर्णपणे रॅडिकलाइज टोकाला गेलेली जी जनता आहे तिला पटवू शकेल असा जनमानसातला लोकनेता तिथे हजर असावा लागतो. आणि म्हणून राजकारणामध्ये राज केवळ लष्कर प्रमुख जे असतात ते राज्य का करू शकत नाही त्याचं हे उत्तर आहे. आणि ते करायचं असेल तर इम्रान खान सत्तेवरती असायला पाहिजे. हा जो एकंदरीत हा थिसिस मांडला जातोय हा महत्वाचा आहे. त्याचा परिणाम जो आहे तो भारतावरती सुद्धा होणार आहे. तिथे जर का बदल झाला सत्तेमध्ये, आजच्या घडीला आपण बघतो आहोत पाकव्याप्त काश्मीर असेल, बलुचिस्तान असेल, खैबर पख्तूनख्वा असेल, इथे जी सगळी एकंदरीत खळबळ, असंतोष तयार झालेला आहे, त्या असंतोषाला कुठेतरी ती सगळी जी वाफ आहे ती वाफ निघून जाण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी त्याचा फायदा हा भारताला सुद्धा जरूर होऊ शकतो. बघूया नेमकं काय होतंय. मी म्हटलंय त्याप्रमाणे याच इम्रान खान यांनी अमेरिकेवर आरोप केले होते. आता पुन्हा तीच अमेरिका जर का त्यांना तिथे सत्तेवर आणण्यासाठी क्रियाशील होत असेल तर त्यांना टोपी घालायला लागेल, ती अमेरिकेची असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.